नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण बघणार आहेत की आपल्यासाठी सर्वांसाठी पवित्र पोर्टलने आनंदाची बातमी दिलेली आहे की आज जवळपास तारीख संपली होती, परंतु त्यांनी आता या ठिकाणी मुदतवाढ दिलेली आहे. पहिली जी तारीख होती आपली ती 29/12/2025 पर्यंत देण्यात आली होती. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुमच्या समोर दिलेलं आहे की उमेदवारासाठी सूचना 29/12/2025 मेसेज आलेला आहे. पहा, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 29/12/2025 पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे, परंतु स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यास मुदतवाढ देण्याबाबत उमेदवारांकडून मागणी होत आहे. तसेच स्वप्रमाणपत्र पूर्ण करणे शिल्लक असलेल्या उमेदवारांची संख्या विचारात घेता पोर्टलवर नोंदणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी दिनांक 6/1/2026 पर्यंत मुदतवाढ. पहा, 6/1/2026 पर्यंत मुदतवाढ. तर नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित, त्याला आपण सेल्फ सर्टिफिकेशन म्हणतो, करण्यासाठी दिनांक 8/1/2026 पर्यंत मुदतवाढ राहील आणि यानंतर कुठल्याही प्रकारची मुदतवाढ होणार नाही, याची सर्वांना गांभीर्याने काळजी घ्यावी आणि आपले जे रजिस्ट्रेशन राहिलं असेल त्यांनी करून घ्यावं. धन्यवाद, thank you.